स्पेशल जेवायला
मटन, चिकन, बिर्याणी, हंडी.
म्हणजे बहुतेक आज खिचडीच असेल वाटलंच मला. आता हे सगळं एवढं. Welcome to my new blog. तर मित्रांनो, आज आपला पहिला ब्लॉग आहे, तर सर्वांनी व्हिडिओला बघायचं आहे आणि तुमचं जे प्रेम माझ्यावर जे दिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप मी आभारी आहे. तुमचा असंच सपोर्ट मला असू द्या आणि सर्वांनी भरभरून प्रेम मला द्यावं ही मी अपेक्षा तुमच्याकडून ठेवतो. तर आता इथून आपली डेली ब्लॉग येत जातील, तर सगळ्यांनी आपल्या ब्लॉगला सपोर्ट करायचा आहे, बघायचं आहे. तर आता चला आपण आपल्या घरचे मंडळी काय करायला लागले ते आता थोडक्यात आपण बघूया. चला मग. तर बघा काय पसारा करून बसलेत.
हो ठीक आहे, ठीक आहे.
मनीषानं पसारा काढले. काय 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 करलेस?
होय, पेरायला शेंगा, पेरायला शेंगा फोडलेला.
आ पेरायला शेंगा फोडलेत का? हा दादू, हा दादू काय करतो रे? शेंगा आहेत काय? हो का मित्रांनो, हे पेरणीसाठी शेंगा काढणं चालू आहे. तर इकडं आई शिवाय लागले, इकडं आमचे अण्णा बसलेत. तर किती वेळ आहे अजून?
झाला आता थोडा वेळ बंद केला.
हा
थोडंच थोडंच काढणार हो.
हा
अगं मग काढा की थोडं पेरल्यावर एखादी तर पोत हो का लगेच पार करा थोडं थोडं.
अरे पुन्हा करतील रे, तू जाऊ दे घरात.
अरे थोडं करते म्हणजे करते की हो, थोडं तर पाहिजे का?
अरे तसं नाही, आता हे त्या दिवशी मागं आपण पेरणी केलो तेव्हा डुकराचा किती का होता.
हं. होय का राहते पण ऐक, एखादी तर पोत हो आपल्याला घरी आणि वर्ण जरा पेरायला पाहिजे. एवढं काढून का फायदा आहे? थोडं मुठभर का काढायचं, अर्धी भर बी नाही, एक पायलीभर तर काढला तर होतंय काय तर घरच्या पुरतं तर होते का नाही? मग पुन्हा इकत आणायला लागते सगळं.
तसं नाही, उगा हे परेशानी. आता कसं मागं तर बघितलो का नाही कसं काय केलं का हे ना, डुकराने किती त्रास केला.
परेशानी कशी काय त्रास करते, सांभाळावं लागत, राखावं लागत. कष्ट केल्यावरच फळ भेटते माय, करावं लागत.
हा
कष्ट करणार झाल्यावर कुठलं फळ भेटते सांग बरं.
हम्म बरोबर आहे.
तर आता भरा गप.
हे तर मग आता बस काय एवढं अजून काढायची आहे ना?
अजून काढायचा थोडा ना, बस का बरं बंदच करा म्हणला बाबा बी, मग तसंच म्हणला, तुम्ही बी तसंच म्हणला.
हा
अरे बाबा करा थोडं तर राहू द्या, वाप वापल्यावर भेटते का नाही खायला? मग कुणाच्या शेतात जाऊ, दुसऱ्याच्या जाऊ का मागे? तर
पण हे त्रासामुळे म्हणाला दुसरं काय म्हणजे थोडं टाकलं म्हणजे हे होते ना.
त्रास होय, त्रास करून घ्यावंच लागत भेटायचं. मग कुठून भेटणार आहे का सांगा बरं थोडं तर.
तर कसं आहे मित्रांनो, तुम्ही सांगा, ज्यावेळेस ह्याच्यामध्ये आपण शेंगा गेल्या वर्षी पेरल्या होत्या, पेरल्यानंतर पुन्हा काय झालं, डुकराने खूप त्रास केला. हां
ते काढ ग बाळा.
काढची ते सगळं काय होते.
काढे
चला झालं का नाही? शेताला जायचं, ते तुराट्या दसकट आहे, पेरायचं रान आहे चालू. चला बरं, चला लवकर लवकर चला.
जावा बाया जावा,
आवरा.
चला चला आवरा गपमनी, चला चला
बाप चला म्हणला जावा,
हा.
चला, एक काढा गपमनी बघ, काढा गपमनी काढा.
लवकर चला म्हणलं जावा शेताला.
आणि चहा झाला का? चहा करा गपमनी, चहा पिऊया आणि लगे लगे निघूया निघूया.
चहा ती करा करा चहा पिऊन ते.
तर मित्रांनो तर मित्रांनो आपल्याला काय करायचे आता शेताकडे जायचे.
चहा ते पिऊ चहा. हम्म, तुराट्या
शेतामध्ये दसकट वगैरे आहेत, दसकट आहे, थोडेफार तुराटे आहेत वेचायच्या.
येसावं लागत
तर आपण काय करूया आता सरळ आपण चहा घेऊया आणि लगेच काय करूया शेताकडे जाऊया.
शेतात हम्म.
हां, तर चला मग आता डायरेक्ट शेतात. तर मित्रांनो फायनली आपण आता शेतामध्ये आलोय. शेतामध्ये काय आता इकडे दिसते का समोर? हं. तिकडे जे समोर दिसते समोर दिसले तिथं थोड्याफार तुराट्या आहेत. ते तुराट्या तुराट्या येचायच्या आहेत. परत इकडले एक रान आहे, इकडल्या रानामध्ये दसकट वगैरे आहेत. हे दसकट, हां दसकट आणि तुराट्या आजच्या तारखेत याचायचं आहे.
पहिले जुंधळा फिरल तिथं जुंधळ्याचे
बघूया किती होते काय नाही, जेवढं होईल तेवढं होईल. पुन्हा आपण काय करूया अजून पुन्हा एक दिवस लागेल, दोन दिवस लागेल, हां आपण काढणार आहोत. चिखलाचं प्रमाण आहे जास्त, बघू तो का चिख, हां चिक चिखल जास्त आहे.
माझी फुलं काय लय हायचे फुलं ना, कसं येतं की मग काय काय
अरे बापरे, चिखल जास्त दिसले लोक
आता मग
तो का,
कसं यायचं असलं तर कसं यायचं दोन दिवस जाऊ द्या का अण्णा बी दम खात नाहीत नाही.
हां तो का पाय सगळे मध्ये चालत. इकडे कडं नाही, कडं नाही, कडं नाही, कडं नाही.
हं?
कसं आहे मित्रांनो ह्याच्यामध्ये हो का जास्त जास्त चिखल झाला हो का, चिखलामुळे काय सुधारणा झाली काय नाही.
अहो कडे नाही येऊन पण चिखलात बी भरत येत ना. मग
वरी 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 वरी.
तुमच्या पायात चप्पल आहे, काटा घुसला.
हम्म ह्याच्यात त्यांना व्यवस्थित आहे. हां तिकडं आपल्या म्हशी आहेत हो का, दिसल्यात का तिकडं अण्णा आहेत.
हं. पाटलाने बी येत नाही.
हां तिकडं शेजारला पाटील आहेत, त्यांनी पण येचले सगळं चालू आहे काम. हे असं साधारण नंबर एकचं वातावरण आहे. नौका इथं यायला लागले सगळं. हे आमची कुत्री आहे, खूप असं इमानदार आहे कुत्री. जिथं जाईल तिथं सगळं मागं मागं पळते. ते वडील आहेत, यायला लागले तिकडे बायको आहे. अरे येचा रे लवकर लवकर.
श्वास तर घेऊ द्या, श्वास तर घेऊ द्या.
आ बरं घ्या घ्या, श्वास घ्या बाबा, श्वास घ्या. ते अजून कुठं तर काय तर मना जाईल घराला, घरला पळून जातील अजून नसल्याला तर. चालते चालते, करा करा करा, सावकाश करा.
नुसतं येताच म्हणता, नुसतं येताच म्हणता.
आ आता येचाच लागेल की. चल लवकर लवकर करा, हात हलवा.
तुम्ही बी या, तुम्ही बी या.
आ नाही बाबा माझी तब्येत बरी नाही आज. करा तुम्ही करा, चला ठीक आहे. तर मित्रांनो आता झालंय काम, आता निघालो का म्हशी घेऊन. म्हशी बाय हो का. चला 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 चला, हे चल.
दिवस मावळतीला आलाय, चला घरी. तर मित्रांनो ह्या ठिकाणी आंबा खायला लागलेत, घरी आलोय आम्ही आणि लागलीच आता जेवायचं नियोजन चालू आहे. आणि दादो का दाखवते दादे काय खावलेस? हा काय रे आंबा खावलेस इकडं?
आंबा हम्म. खावा आंबा.
हा हो का, करकरा हाणल्यात आंबे, आंबे न दम खाता हाणल्यात. हां तर का मी पण आणले, घेतले आंबा खायला.
हम्म.
हम्म? तर काय करायचं,
ये घ्या.
या आंबा खायला, आंबा खायला ये म्हणलं माय, या.
खायचं खायचं खा. आंबा खायला या मग आंबा खायला.
हा एक नंबर आहे, गोड आहे आंबा.
हा.
हम्म?
खावा आंबा.
हम्म. हम्म?
हा.
चला इकडं जेवाय वगैरे घेतले, पाणी घेतले, जेवायसाठी वाढून घेतले सगळं. आजचा बेत काय आहे? हा आज काय स्पेशल जेवायला?
काय रे, मटन चिकन बिर्याणी हंडी.
म्हणजे बहुतेक आज खिचडीच असेल वाटलंच मला. आता हे सगळं एवढं म्हण एवढं म्हणलं मग
मटकाचं मटन, गुलाबजामुन, बालुशाही, पेढे.
हां बरोबर. चला खावा मग खिचडी. तर मित्रांनो एवढं जर म्हटलं तर समजायचं की घरामध्ये आज खिचडी बनली आहे. हां असं खिचडीशिवाय पर्याय नाही. म्हणजे एवढं सांगते म्हणजे बहुतेक खिचडीच झाली आहे. हां बरोबर आहे का?
खिचडीच आहे.
हां मी शंभर टक्के ओळखलं. आता हे चिकन, मटन, गुलाबजामुन हे सगळ्या गोष्टी सांगितल्या म्हणजे शंभर टक्के काय आहे खिचडी आहे.
ये खा. हो.
घ्या मग, घ्या जेवायला. हम्म म्हणल्यासारखं शंभर टक्के का खिचडी निघालीच. आणि हे कांदा याच्याबरोबर खिचडीबरोबर खायला कांदा एकदम छान लागतो. हो काय खिचडी खरा की तुझं खिचडी खाते का खिचडी?
खिचडी. अहो स्वयंपाक होता सकाळचा थोडा, मग खिचडीवर भागवा म्हणलं.
हम्म हम्म
सकाळी असल्यावर कशाला करायचं?
हा,
बरोबर आहे.
हं.
जरा शेताकडे जाण्यानं शेंगा फोडण्यानं हात दुख
हं
हा, शेंगा फोडल्यावर हे ते
लागतो,
हं
काम करायचं राहते, तर आळस येते दिवसभर करून काम.
हं चला शेंगा
म्हणून होता स्वयंपाक म्हणून भात केलं.
हं, म्हणून भात भात करायला लावलं, खिचडीचा
तिला काहीतरी टाका रे, आहे का
खायचा.
अण्णाला भाकर द्या रे, अण्णा बसल्या जेवायचे.
भाकर दे रे, भाकर दे, भाकर द्या जरा कुत्र्याला टाका भाकर.
भाकर दिले दे कुत्र्याला टाकावं.
थांब.
दादू का बसलास रे इकडे?
त्यानं सगळं तिथे जातात
नको जेवण कर.
डोळे बघा कसे झालेत मोबाईल बघून.
हे मोबाईलचा तर एवढा नाद लागला लेकरावला हद्दीच्या बाहेर.
हा आलती.
कुत्री संग आलती का रानात?
हां रमतच होते.
त्यानं राहते सगळं सगळं.
चला मित्रांनो जेवण करूया. सगळ्यांनी जेवण करायला या.
कुळाली खिचडी.
हम्म हम्म ठीक आहे.
खिचडी खायला ये म्हणलं माय.
होय माय, तू तर खाय माय.
हा वा.
रस प्यायला ये म्हणलं माय.
हो खरं आहे खरं आहे तुझं खरं आहे.
खिचडीच म्हणायचं रस कशाला.
हां ठीक आहे. झालं का जेवण दादू? झालं? इकडं चो अ जेवण झालं ना?
झालं झालं जेवण. थंडी थंडी वाजलेले माय, थंडी वाजलेले.
अ तर मित्रांनो फायनली आता सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. तर आता आपण आजचा ब्लॉग इथंच आपण थांबवणार आहोत. तर नेक्स्ट येणारा जो ब्लॉग आहे त्याची आपण सगळ्यांनी आतुरतेने वाट बघावी. इथंच हा ब्लॉग थांबवतो. सर्वांना बाय बाय, टाटा.